नमस्कार गाववाल्यानो, ह्यो भलो मोठो वटवृक्ष असा, म्हणजे वडाचा झाड असा आणि त्याच्यावर संपूर्ण सगळीकडे गुळवेल असा पसरलेली. आणि वर गुळवेलीक मस्त लाल रंगाची घोसान फळा लागलेली असत. बऱ्याच जणांका माहिती नसता की ही लाल फळा कशी काय असतात. आणि खाली पण अशी ती फळा सगळीकडे पडली आहेत, तर आपण ती बघूया. ही बघा, अशी ती खाली लाल फळा पडलेली असत सगळीकडे. आणि ही फळा एकदम मस्त चेरीसारखी दिसतात आणि बघितल्यावर आपण त्याच्या म्हणजे तोंडात टाकावी अशी आपण प्रेमात पडा शकतो. एवढी सुंदर ही लाल फळा पडलेली आपण सगळीकडे दिसतात. आणि ही फळा असत गुळवेलीची. आणि जर आपण त्याका चिरडलो तर ती आपणाक ती अशा प्रकारे दिसतात. आणि आतमध्ये एक बी असता. हे बघा, अशा प्रकारे ते बी दिसता. आणि ह्या बीजातून आपण थेट गुळवेलीची बीज रोवून त्याच्यापासून आपण त्याची वेल निर्मिती करू शकतो. निसर्गाची ही मोठी देण असा. म्हणजे गुळवेलीक अशा प्रकारे मुळा येतात आणि ती आता थेट जमिनीत जाऊन जमिनीतली अन्नद्रव्य शोषण्याचं काम करतली आणि गुळवेल मोठी होत जातली. आणि थेट आपण वेल लावून सुद्धा ही गुळवेल आपण वाढवू शकतो किंवा असे बिये जे असत ते लावून पण आपण गुळवेल उत्पन्न करू शकतो किंवा ते निर्मिती करू शकतो. असे त्याका घोसानी फळा येतात. ही बघा, ही बघा अशी. आणि ही गुळवेल असा आणि त्याची पानं सुद्धा मस्त आता इल्लेली असत. बऱ्याच वेळा आपणाक उन्हाळ्यात ती गुळवेलीची पानं दिसत नाही, पण पावसाळ्यात आपण त्याचा आरामात दर्शन करू शकतो. अशी ही गुळवेल. आणि गुळवेलीची फळा जेव्हा आपण काढतो तेव्हा ती ही बघा अशी रुद्राक्षासारखी अशी आपणाक ती दिसतात. गुळवेल म्हणजेच आपण त्याका गरुडवेल सुद्धा म्हणतो, हिंदीमध्ये त्याका गिलोय अशी. आणि आयुर्वेदात सर्वोच्च स्थान ज्यांनी प्राप्त केला अशी ही गुळवेल आपल्याकडे सभोवताली असता आणि घराच्या आजूबाजूक ती आपण लावणं देखील खूप गरजेचं असा. धन्यवाद.